धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत मका पिकाच्या दरांवर सुरू असलेली व्यापाऱ्यांची मनमानी चव्हाट्यावर येऊ लागली आहे. हजारो रुपयांचा खर्च करून मका पिकाची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना बाजार समितीत केवळ 1000 ते 1200 तर 1300 रुपयापर्यंतच दर मिळत असल्याने त्यांचा संताप वाढत आहे. पिकाचा दर्जा उत्तम असतानाही व्यापारी लिलाव सुरू करताना मुद्दाम कमी दर टाकत असल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांकडून होत आहे. काही ठराविक व्यापारी संगनमत करून संपूर्ण लिलाव प्रक्रिया आपल्या नियंत्रणात ठेवत असून कोणत्याही शेतकऱ्याला योग्य भाव मिळू नये यासाठी जाणून बुजून लो रेटची स्पर्धा केली जात असल्याचे चित्र दिसत आहे.
1005 रुपये एक, 55, 1100, 1100, 5, 10,
5, 20,
15, 20, 25, 30, 55, 1155.
25, 55, 1225, 1250, 55, 1300, 1300, 1300, अडे कोण, अडे कोण, 1300, 1300, 1300, 13, 13, 26, 30, 36, 40, 1340, 1340, प्रमोद, 1340, एकच माल झाले, 1340,
माल 100 का डायरेक्ट पॅक करून घे ना.
1340,
खरंच सांगतोय ना, मजाक करतोय.
1340,
बोल ना मग,
1340, 1340 दोन, 1340 दोन, 1340 तीन, गोपाल.
दरम्यान केंद्र सरकारने 2025 ते 26 या हंगामासाठी मका पिकाचा हमीभाव 2400 रुपये प्रति क्विंटल केला आहे. म्हणजे शेतकऱ्यांना यापेक्षा कमी भावात खरेदी करणे कायदेशीरदृष्ट्या चुकीचे आहे आणि शेतकऱ्यांच्या हिताला घातक आहे. पण धुळे बाजार समितीत मात्र हमीभावाच्या जवळपास निम्म्याहूनही कमी भावात खरेदी केली जात असल्याने शेतकरी अक्षरशः आर्थिक तोट्यात लोटले जात आहेत.
हमीभाव आणि प्रत्यक्ष खरेदी दरात तब्बल 1000 रुपयापर्यंतचे अंतर तयार झाले आहे, जी मोठी तफावत शेतकऱ्यांच्या कष्टाची थेट अवहेलना करत आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की व्यापाऱ्यांची मंडळी आधीपासूनच एकमेकांशी व्यवहार निश्चित करून ठेवतात आणि लिलाव फक्त नावापुरता घेतात. ज्या शेतकऱ्यांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला त्यांची मालवाहतूक उशीर लावून घेणे, तौलणी अडकवणे किंवा माल रिजेक्ट करण्याची धमकी देणे अशा दबावाच्या पद्धती वापरल्या जात असल्याचीही चर्चा आहे. बाजार समिती प्रशासन याकडे दुर्लक्ष करून व्यापाऱ्यांच्या बाजूने उभे असल्याचा आरोपही शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात ऐकायला मिळतो. नियमाप्रमाणे हमीभावापेक्षा कमी दरात खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई करणे बंधनकारक असताना प्रत्यक्षात मात्र कोणतीही चौकशी किंवा दंडात्मक प्रक्रिया होत नसल्याने व्यापाऱ्यांचे हात आणखी मोकळे झाले आहेत. यामुळे संपूर्ण लिलाव प्रक्रिया पारदर्शकतेपासून दूर राहत असून शेतकऱ्यांच्या मेहनतीची सरळ सरळ लूट होत आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटना बाजार समितीचे कामकाज चौकशीसाठी सरकारने तात्काळ उच्चस्तरीय समिती नेमावी, व्यापारी संगनमत मोडण्यासाठी कठोर कारवाई करावी आणि हमीभाव लागू करण्यासाठी स्वतंत्र निरीक्षक नेमावे अशी जोरदार मागणी करत आहेत. अन्यथा शेतकऱ्यांचे प्रश्न दिवसेंदिवस बिकट होणार असून मका शेतकऱ्यांना शेती करण्याची इच्छा देखील कमी होण्याची भीती व्यक्त होत आहे. तळोदा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा धुरळा चांगलाच उडाला असून राजकारणाचे तापमान आज अभूतपूर्व पातळीवर पोहोचले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार भाग्यश्रीताई चौधरी यांच्या प्रचारार्थ घेतलेल्या भव्य जाहीर सभेत आज नेत्यांची शक्ती प्रदर्शनाची चुरस पाहायला मिळाली. तुमच्या विश्वासावर मी माझ्या पत्नीला उमेदवारी दिली आहे आणि मला खात्री आहे की तळोदा पुन्हा राष्ट्रवादीच होणार, असे ठाम शब्दात आश्वासन देत योगेश चौधरी यांनी जनतेच्या भावनांना चांगलेच हात घातला. यावेळी जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे यांनी तर तिन्ही नगरपालिकांवर राष्ट्रवादीच वर्चस्व येणार असल्याचं आत्मविश्वास व्यक्त करत तळोद्यात एक उमदा नेता मिळाल्याने यश अटळ आहे असं सांगत वातावरण भाजून काढलं. आणि अखेर मंचावर आले पालकमंत्री तथा क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे. लाडकी बहीण योजना ही एका पक्षाची नाही, तिन्ही पक्षांची आहे, त्यात अजितदादांची सिंहाची भागीदारी आहे अशी ठाम गर्जना करत त्यांनी विकासाचे रोडमॅप उघडले. भाग्यश्री चौधरी या फक्त उमेदवार नाहीत, त्या अजित पवार यांच्या थेट उमेदवार आहेत आणि निधीची कमतरता मी कधीही पडू देणार नाही असा शब्द देत त्यांनी तळोद्यात आधुनिक शहर घडवण्याचं आश्वासन दिलं. मागील काळात विकास शून्य होता, पण संधी मिळाल्यास शहराचा कायापालट हमखास करणार अशी कोकाटेंनी दिलेली घोषणा सभागृहात टाळ्यांच्या कडकडाटात दुमली.